हा जो आरोपी आहे हा आमच्याकडे एक गुन्हा दाखल आहे. अ, गुन्हा रजिस्टर क्रमांक दोनशे सहासष्ट अब्लिक दोन हजार चोवीस, कलम चारशे चौपन्न, तीनशे ऐंशी. हा गुन्हा दिनांक चौदा पाच दोन हजार चोवीस रोजी दाखल झालेला आहे. यातला जो फिर्यादी आहे तो resident of Sainathwadi sector one Airoli येथील आहे. सकाळी नऊ ते च तेरा म्हणजे एक वाजता वाजेच्या दरम्यान ते घरी नसताना घराचा अ, दरवाजा तोडून आतील कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने चोरून कोणीतरी अज्ञात इसमाने अकॉर्डिंगली हा गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर असेच ग- पूर्वीचे गुन्हे अनडिटेक्टेड होते. माननीय C P sir Navi Mumbai, joint C P sir आणि आमचे D C P sir, A C P sir यांच्या सूचनेनुसार आमची जी डी बीची टीम आहे त्यांनी टेक्निकली अनालिसिस करून अ, बराचसा डाटा कलेक्ट केला होता आणि तो आमच्याकडे अवेलेबल असलेला डाटा आणि प्रिव्हियस जो आमचा जो अभिलेख असतो रेकॉर्ड त्याच्याशी कम्पॅरिझन केल्यानंतर आम्हाला काही लीड मिळाले होते. अकॉर्डिंगली आम्ही ठाणे, कल्याण, भिवंडी तिथे आमची टीम पाठवून अ, माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. त्याच्या थ्रू आम्हाला जी माहिती मिळाली, हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे शफीक शेख म्हणून, एल एस टोपी, अ, त्याचं वय आहे शेहेचाळीस वर्ष, आता at present resident of Gonghatnagar, Bhiwandi, अ, का ठाणे डिस्ट्रिक्ट. तर अ, सापळा लावून त्याला दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. थरोली इंट्रोगेशननंतर त्याने पाच अ, गुन्ह्याची कबूल दिलेली आहे. अकॉर्डिंगली त्याला आम्ही अरेस्ट करून अ, माननीय न्यायालयासमोर हजर केले असता त्याला पी सी आरमध्ये आहे तो सध्या आणि त्याच्याकडून पाच गुन्हे अ, हे झालेले आहेत, डिटेक्ट झालेले आहेत. त्याच्यामध्ये होल प्रॉपर्टी आम्ही रिकवर केलेली आहे. ती अंदाजे साठ ग्रॅम सोन्याचे दागिने आहेत. त्याची किंमत साधारण चार ते पाच लाख रुपये होते.
Bureau report, Maharashtra crime spot news, Navi Mumbai.